जय भीम. आपण पाहत आहात Thet Varta YouTube channel. Thet Varta YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी राजू पडवळ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत प्रबुद्ध राष्ट्रीय संघाच्या अध्यक्षा आणि नागार्जुन सोशल रिसर्च फाउंडेशनच्या अध्यक्षा माननीय आयुष्यमती रमाताई आहिरे यांच्याकडे. आज त्यांची नात चेंबूर नाईट हायस्कूल या शाळेतून इयत्ता 10वीमध्ये तिसऱ्या क्रमांकानं उत्तीर्ण झालेली आहे. त्यांची नात आरती अरुण गाडेकर हिच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत. नक्की तिनं हे यश कसं मिळवलं, या यशाचं गांभीर्य काय आणि तिला आयुष्यात हे शैक्षणिक शिक्षण घेतल्यानंतर आयुष्यात पुढे तिला काय व्हायचं आहे याविषयी आपण आरतीकडे चर्चा करणार आहोत. तिने इयत्ता 10वीची परीक्षा दिल्यानंतर तिला जो तृतीय क्रमांक शाळेतून मिळालेला आहे त्याविषयी आणि भविष्यामध्ये तिला हे शैक्षणिक यश मिळवल्यानंतर आपल्या भविष्यात तिला काय व्हायचं आहे, समाजासाठी त्या तिच्या पुढील शैक्षणिक यशाचं योगदान काय असेल याविषयी आज आपण आरतीकडे चर्चा करणार आहोत. जय भीम आरती, तुझं Thet Varta YouTube चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत.
जय भीम.
तू इयत्ता 10वीमध्ये चेंबूर नाईट हायस्कूलमध्ये तृतीय क्रमांक मिळवलास, जवळपास 60% तुला मार्क्स मिळालेले आहेत. नक्की हा तृतीय क्रमांक किंवा तिसरा नंबर मिळवायचा असताना तुला नक्की कशा पद्धतीनं तू अभ्यास केलास, नक्की तुला काय करावं असं वाटलं इयत्ता 10वीत उत्तीर्ण होताना, काय वाटतं?
मला नाही का माझ्या आजीनी, परत चेंबूर नाईट हायस्कूलवाल्यांनी, मासूम संस्थेने खूप सपोर्ट केला. त्यांच्यामुळे मी अभ्यास करू शकले. त्यांचे संडेचे क्लासेस असो किंवा मोफत वह्या पुस्तकं असो, त्यांनी मला प्रत्येक प्रकारची मदत केली. त्यामुळे मी अभ्यास करू शकले.
बरं, आता तू नाईट हायस्कूलमध्ये शिकत होतीस, बरोबर आहे?
हो.
मग दिवसभराचं एकंदरीत तुझं दिनचर्या म्हणजे दिवसभराचं काय करत होतीस तू दिवसभर? जरा नाईट हायस्कूल म्हणजे संध्याकाळी 6:30ला सुरू होणार, रात्री 9:30ला संपणार, बरोबर आहे की नाही?
हो.
मग सकाळी 6 वाजल्यापासून, दिवस उजाडल्यापासून ते नाईट हायस्कूलला जाईपर्यंत तुझं एकंदरीत दैनंदिन क्रम कसा होता? दिनचर्या ही दिनचर्या कशी होती?
सकाळी मला अंगणवाडीचे डबे द्यावे लागायचे आणि त्याच्यातच माझा दिवस जायचा.
किती डबे असायचे?
6 डबे असायचे.
किती मुलांचे डबे असायचे?
350.
किती अंगणवाड्या आहेत?
आमच्या 6 अंगणवाड्या आहे.
मग हा सकाळी किती वाजल्यापासून ही सगळी सुरुवात व्हायची?
11:30 ते 1 वाजेपर्यंत.
11:30 ते 1 वाजेपर्यंत तू हे सगळं म्हणजे जवळपास 6 अंगणवाडीतल्या मुलांचे 350 विद्यार्थी असलेल्या मुलांचे तू डबे बनवायचे. म्हणजे तो भोजन जो शासनाचा आहार जातो तो आपल्या आजीला मदत करायची ते सगळं बनवताना.
हो.
आणि ते सगळं बनवल्यानंतर तुम्ही दोघी जणी त्या प्रत्येक 6च्या 6 अंगणवाडीमध्ये वाटणं आणि मग त्यानंतर पुन्हा घरी आल्यानंतर मग अभ्यास करणं.
हो.
3 वाजता 2 वाजता घरी येणार आणि मग नंतर अभ्यास करायचा, बरोबर आहे?
हो.
मग हे सगळं करत असताना अभ्यासाचं शेड्यूल कसं होतं तुझं?
चांगलं होतं.
शेड्यूल म्हणजे कसं, अभ्यास कसा करायचा, किती अभ्यास करायचा, शाळेतून कशी मदत व्हायची अभ्यास करताना?
शाळेत फक्त 3 तासच भेटायचे, पण त्याच्यात आम्हाला खूप चांगलं शिकवायचे आणि गृहपाठ वगैरे, परत वाचन हे सगळं आमच्याकडून करून घेतलं जायचं.
बरं, आता तू 10वी पास झालेली आहेस.
हो.
10वी पास झाल्यानंतर आता मुलं पुढे कॉलेजला जातात, मुलं मुली.
हो.
मग कॉलेजला गेल्यानंतर तुला काय व्हावंसं वाटतं भविष्यामध्ये?
मला टीचर बनायचंय.
टीचर बनायचं आहे. टीचर बनण्यासाठी जे काय कॉलेज वगैरे असतात ते काय शोध केलाय कॉलेज? डीएड बीएड म्हणजे 12वी नंतर टीचर बनणार आहेस की आता 10वी नंतर डिप्लोमा घेणार आहेस टीचरचा?
नाही. 12वी नंतर करणार.
12वी नंतर. मग 12वी नंतर जर डीएड व्हायचं असेल तर मग डीएड कॉलेज कुठली आहेत, तिथं आपला SC ST समाजाचा रेशो किती आहे, कट ऑफ किती आहे, याचा काही चौकशी केली आहे?
नाही अजून.
मग आता जे काय 10वीला यश मिळवलेलं आहे त्यापेक्षा आपण जास्त 12वीला यश मिळवावं हे काय मनामध्ये आहे?
हो, आहे.
त्याची काय पूर्वतयारी आहे?
नाही अजून करायची. अजून कॉलेज सुरू नाही झालं ना.
अजून नाही. अजून कॉलेज सुरू नाही झालंय.
नाही.
11वीचं कॉलेज अजून सुरू नाही झालंय.
नाही झाले.
मग ते आर्ट्स मधून घेणार की सायन्स कॉमर्स?
हो, आर्ट्समधून घेतलंय. आर्ट्समधून घेतलंय.
आर्ट्स मधून घेतलंय. कुठलं कॉलेज घेतलंय?
हो. आचार्य कॉलेज घेतलंय.
घाटल्यातलं आचार्य कॉलेज.
हो.
ओके. तर आता कॉलेजला गेल्यानंतर तुला असं काय वाटतं की एकंदरीत आपण आता कॉलेजला जाऊ, कॉलेजला गेल्यानंतर एक नवीन लाईफ असतं कॉलेजचं, बरोबर?
हो.
शैक्षणिक जीवनाचं वेगळं लाईफ आहे आणि आता कॉलेजच्या जीवनाचं वेगळं लाईफ आहे. आपण गरिबीतून आलेली पोरं आहोत सगळी. तर मग कॉलेजला गेल्यानंतर तुला असं वाटतं का की आपण काहीतरी वेगळं कॉलेजमध्ये करून दाखवावं, त्यासाठी काय अशी तयारी आहे?
हो, आहे ना.
काय आहे?
मी जास्तीत जास्त अभ्यास करण्याचा प्रयत्न करते आणि मला चांगले मार्क पडवायचे.
चांगलं म्हणजे एक्झॅक्टली किती होतील, काय गोल ठरलाय?
हो, 80 पर्यंत.
80 पर्यंत.
हो.
ही होती आरती अरुण गाडेकर. आरती अरुण गाडेकरनी सांगितलं की सकाळी 6 वाजल्यापासून ते दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत 6 अंगणवाडीतल्या मुलांच्या 350 मुलांचा, रमाताई आहेरे तिच्या आजी आहेत, त्याच्यासोबत राहून सगळ्या मुलांचा भोजन तयार करणं, त्यांचा आहार तयार करणं आणि 6च्या 6 बालवाड्यांमध्ये जाऊन प्रत्यक्ष वाटणं आणि त्यानंतर मिळालेल्या वेळेत दुपारी 3 नंतर मिळालेल्या वेळेत सगळं काम उरकल्यानंतर आपलं शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण करणं आणि शैक्षणिक अभ्यास पूर्ण केल्यानंतर गृहपाठ केल्यानंतर पुन्हा रात्री शाळेमध्ये जायचं, 9:30 वाजेपर्यंत रात्री शाळेत बसायचं, शिकायचं आणि रात्री 10, 10:30 घरी आलं की पुन्हा सकाळी 350 मुलं जे अंगणवाडीमध्ये शिकतात त्या मुलांच्या भोजनाची तयारी आदल्या रात्री करून ठेवायची. परिस्थितीवर मात करणं म्हणतात ते याला. आंबेडकरी चळवळीतली, आंबेडकरी समाजातली जे कोणी मोठे झालेले आहेत त्यांनी मागे वळून पाहिल्यानंतर आरतीसारखी अनेक मुलं आपल्याला सापडतात. ही मुलं आज जिद्दीनं उभी राहत आहेत, ही मुलं कष्टानं उभी राहत आहेत, शिक्षण घेत आहेत आणि आपले पंख विस्तारू पाहत आहेत. बाबासाहेबांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आणि त्या संधीचा लाभ घेत आज हे आंबेडकरी समाजातली मुलं अवघं आकाश कवेत घेताना दिसत आहेत. आरती अरुण गाडेकरला Thet Varta या चॅनलच्या वतीनं तिच्या भावी आयुष्यासाठी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. आपल्या समाजातल्या अनेक मुलांच्या पाठी Thet Varta चॅनल उभं राहिलेलं आहे. हे चॅनल आपण सगळ्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि हो, हा जो प्रत्येक टॉपिक आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत त्या टॉपिकवर नक्की कमेंट्स करा. जय भीम.